MaharashtraLokNewsChannel.
आविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेचे मुख्य कार्यालयाचे विजयादशमी निमित्त उद्घाटन. उपसंपादक योगेश पाटील निकम. आविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र राज्य अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटनेचे दिनांक 2 रोजी विजयादशमी निमित्त मुख्य कार्यालयाचे भव्य उद्घाटन. विजयादशमी मुहूर्तावर संघटनेचे मुख्य कार्यालयाच्या मोठ्या उत्साहात भव्य उद्घाटन झाले आहे. संघटनेच्या वतीने नेहमीच पोलीस व नागरिकांसाठी तत्पर असते आणि जिथे लागले तर पोलीस प्रशासनासोबत धार्मिक क्षेत्रात कोणत्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी असलेले पदाधिकारी आपली सेवा देत असतात. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री अशोक वरकट पाटील व उपाध्यक्ष श्री कैलास पाटील गाडेकर व सचिव श्री योगेश पाटील निकम यांच्या अध्यक्षतेखाली तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी डॉक्टर नरेंद्र पुजारी, बबिताताई सोनवणे, नंदाताई ढिकले, सुरेखा निकम, संजय बत्तीसे, ज्ञानेश्वर बडोगे, धरमसिंग भीमरोड यांच्या उपस्थित व युवा प्रदेशाध्यक्ष तेजस आराखडे, महाराष्ट्र राज्य सचिव गजानन पाटील देठे, युवा जिल्हा छत्रपती संभाजीनगर बापू सोमासे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र बिलोरे, सुभाष गोसावी, हितेश झोपे, शिवाजी ढोले, संतोष सरनाईक, अमोल भाऊ चव्हाण, अनिल कवडे, अंकुश फुलारे, संकेत झोपे, आशिष डोळसे, पांडुरंग बडवणे, मच्छिंद्र धोत्रे, व्यंकट हरताळे, मारुती हरताळे, कैलास कदम, अंतुरी चौधरी, अतुल चौधरी, राजूभाऊ लांडे व गोपाल भाऊ, शुभम पाटील, राजेंद्र देवरे, प्रताप वरकड, अशोक परमेश्वर, गणेश सुसर, गणेश साखरे, निमकर बाबा वानखेडे, मामा खातोले, आप्पा भगवान मोरे, गुरुनाथ मठवाले, कारगोळे मामा यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे मार्गदर्शन जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र बिलोरे व सुभाष गोसावी, अमोलभाऊ चव्हाण, अतुल चौधरी, शिवाजी ढोले, संतोष सरनाईक, हितेश झोपे यांनी मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सचिव योगेश पाटील निकम यांनी केले.